हो दिलमा बादल गरज नाही तू नाच नाव ना दिलमा बादल.
इकडे.
साईडला लाव.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. आज आम्ही साकूर गाव श्री छत्रपती महाराज येथे बिरेवाडी
चाललं चाललं तिकडे चाललं.
बिरेवाडी येथे आमचे मित्र सागर भाऊ डोके यांनी नंबर दिला. तर प्रकाश प्रकाश शेटगणगे यांनी कॉल केला.
प्रकाश गणगे,
तर त्यांच्या गायांच्या गोठ्यात साप आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कोणता साप आहे काय तुम्हाला दिसेल. पुढे
तिकडे सरकलं.
पुढे नाही ना गेलं?
नाही, तिकडे एवढ्या लांब नसेल गेलं.
पलीकडून आहे तू.
ते बोलल्यामुळे ती
नाही, त्याला काय नाही.
आत गेलं काय?
तर मित्रांनो पाहू शकता,
तुम्ही किती अंडे
धामीन जातीचा साप आहे. तो बिनविषारी राहतो, पण भीतीपोटी त्याला पकडून सुरक्षित आता जंगलात सोडणार आहोत. तर आमचे मित्र सागर भाऊ डोके,
कुठं होत?
जिल्हा अध्यक्ष आदिवासी, तसेच आमचे मित्र प्रकाश गणगे यांचं खूप खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं खूप अशा सुंदर धामीन जातीच्या जीवाला जीवनदान भेटलेलं आहे. तुम्ही पण असे मुख्य जीव वाचवा, वन्यजीव वाचवा, कारण वन्यजीव वाचले तर जंगल झाडी वाचतील आणि जंगल झाडी वाचली तर पाणी, पाऊस पाणी भरपूर होईल, आपल्याला जगण्यासाठी हे होईल. आणि झाडे वाचली तर आपल्याला ऑक्सिजन भेटेल. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद. हे काय आहेत यांचे, कारण त्यांनी लक्ष ठेवल्यामुळं पकडण्यासाठी खूप अशी मदत झाली. आणि चुकून साप हा मुद्दाम चावत नसतो, चुकून जर दंश झाला तर लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटलमध्ये जा आणि उपचार घ्या. असं तंत्रमंत्राच्या किंवा झाडपाल्याच्या फाट्यात करू नका, कारण एकच उपाय असतो त्याला दवाखाना. असं झाडपाला किंवा तंत्रमंत्र याचा काहीच फायदा नसतो. तर चुकून वाईट झालं तर लवकर हॉस्पिटलमध्ये जा आणि असे मुख्य वन्यजीव वाचवा. आपली शेतकऱ्याची लक्ष्मी दारातील गोमाता, गोमातेचं रक्षण करा, गोमातेची सेवा करा. तर धन्यवाद. जय शिवराय, जय आदिवासी. बरं आहे.
तर मित्रांनो, आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी, त्याला सबस्क्राईब करा. आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस एकोणसाठ शहाण्णव एकाहत्तर. प्रत्येकाचा नंबर राहू द्या.
बुच्चन कुठे? ए पर.
जा घ्यावं.
राहील आलं.